ते आपल्या यूट्यूब चॅनल कृषी विज्ञान यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आपण, उन्हाळ्यातील केळी बागेचे नियोजन. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मोठ्या प्रमाणात यावर्षी केळीची लागवड झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये विदर्भातलं टेम्परेचर किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रातलं टेम्परेचर हे 40च्या वरती गेलेलं आहे. अशा स्थितीमध्ये केळी बागेचे कसे नियोजन करायला पाहिजे हे सर्व शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचे आहे, जेणेकरून एवढी मेहनतीने लागवड केलेली संत्र्याची बाग आपली चांगली जगली पाहिजे आणि उत्पादकतासुद्धा आपली चांगली वाढली पाहिजे. कारण जनरली या कालावधीत जर केळीची आपली योग्य नियोजन किंवा निगा जर राखली नाही तर मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला संभवू शकतो. याकरिता आपण बघूया, चला तर बघूया एक एक पॉईंट वाईज नेमके काय नियोजन करायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं तर या कंडिशनमध्ये आपल्याला पाण्याचं नियोजन सर्वात महत्त्वाचं आहे. पाणी हे कमी पडायला नको, कारण यावेळेस जर आपल्याला जर बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो आणि पाणी जर कमी पडलं तर झाडंसुद्धा पिवळे पडण्याचा हा जो आहे पानं पिवळे पडतात आणि याच वेळेस घळसुद्धा निसवण्याचा हा कालावधी असतो. त्यामुळं पाणी योग्य आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की टेम्परेचर ज्यावेळेस असतं आणि उन्हाळ्याच्या दुपारच्या कालावधीमध्ये आपल्याला यामध्ये जे हीट वेव्ज आहेत हे आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. आणि हे हीट वेव्ज जनरली आपल्या बागेच्या दक्षिण आणि पश्चिम साईडमधून आपल्या बागेमध्ये जात असतात. तर याकरिता बागेची जी दक्षिण आणि पश्चिम साईड आहे या साईडला एकतर आपल्याला <clears throat> याच्यात सरूसारखे जे विंड वेव्ज प्लांट्स आहेत ते आपल्याला लागवड करणं गरजेचे आहेत. आणि त्याच्याच सोबत सोबत सरूच्या सोबत सोबत मक्याचे सुद्धा एक 4 लाईनी आपल्याला लावणं गरजेचे आहेत. हे जर ज्या शेतकऱ्यांनी लावलेले नसतील तर त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की साधारणतः त्या दोन्हीही साईडला आपल्याला एकतर हिरवी नेट, शेडनेट आहे ते आपल्याला एक साधारणतः 6 फुटापर्यंत आपल्याला ते लावायची आहे, <clears throat> म्हणजे जेणेकरून ऊनसुद्धा पडणार नाही आणि जी हीट वेव्ज आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये आतमध्ये जाणार नाही. सर्वात अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय होते की पानंसुद्धा फाटतात, कारण त्यावेळेस वाऱ्याचा वेगसुद्धा उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये जास्त राहतो आणि हा वारा थांबवला गेला पाहिजे. त्याकरिता या दोन्हीही साईडमधून आपल्याला हिरवी नेट जर असेल तर त्याला आपल्याला फायदाच होत असतो. ह्या दोन गोष्टी आपण जर केल्या तर चांगल्या पद्धतीनं आपलं ज्या काही परिणाम होतात उन्हाळ्यातील त्या आपल्याला थांबवल्या जाऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाची अजून तिसरी गोष्ट म्हणजे याच वेळेस बऱ्याचशा बागेंमध्ये तुम्ही जसं बघू शकता याच्यामध्ये की घळंसुद्धा निसवलेले आहेत. तर घळं निसवलेले असताना आपल्याला काय करायचं आहे की जे काही घळं निसवलेले आहेत त्यांच्या वरतून जो आपण त्याला कंबळ म्हणतो त्याच्या वरच्या साईडनं जर ऊन पडत असेल त्यावर, तर त्यावर स्कॉर्चिंग होते आणि तो संपूर्णतः घड हा खाली पडतो. त्यामुळं मग त्यासाठी असं करायला पाहिजे की एक झाडावर जो काही घड आहे, जिथं ऊन पडत असेल त्या घडावर, तो पूर्णतः झाकल्या पाहिजे. एकतर त्याकरिता मार्केटमध्ये अवेलेबल त्याचे कवर्स आहेत, ते आपण लावायला पाहिजे. जर ते जर आपण लावायचे नसतील तर त्याकरिता आपलं जे वाळलेले पानं आहेत ते त्यावर पूर्णतः झाकून घेतले पाहिजेत. स्पेशली वरतून झाकायचे आहे ते, म्हणजे जेणेकरून त्या जो काही बंच आहे तो योग्यता शाबूत राहील. अजून त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की फुलं निघताना त्यामध्ये थ्रिप्सचा अटॅक होत असतो केळांवर, तर त्यासाठी स्पिनोसॅड निघाल्या निघाल्या लगेच स्पिनोसॅड नावाचं जे कीटकनाशक आहे ते आपल्याला त्याच्यावर मारायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला एक थोडक्यात जे नियोजन तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं करा. आणि बाकीचे जर अजूनही काही जर माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये लिहा की नेमके तुम्हाला कुठले या बाबतीतली माहिती पाहिजे. धन्यवाद.